सोलापूरच्या ऑटोमोबाईल क्षेत्रात मोठी वाढ, ऐका सोमानी ह्युंदाईचे अमोल जाधव यांना.
सोलापुरात ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला खूप चांगलं भविष्य आहे हे प्रथमदर्शनी दिसते.
सोलापुरात दरमहा मोठ्या प्रमाणावर कारची विक्री होते. सोलापुरात खूप मोठे पोटेन्शियल आहे, तसेच सोलापूरची कनेक्टिव्हिटी खूप छान आहे. त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर सोलापुरातून कारची विक्री होते, अशी माहिती सोमाणी ह्युंदाईचे ग्रुप सेल्स जनरल मॅनेजर अमोल जाधव यांनी दिली. येस न्यूज मराठीच्या कार्यालयात अमोल जाधव तसेच सोमाणी ह्युंदाईचे सर्व्हिस जनरल मॅनेजर दिनेश पवार यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. येस न्यूज मराठीच्या वतीने शिवाजी सुरवसे यांनी जाधव आणि पवार यांचे स्वागत केले. यावेळी शिवाजी सुरवसे यांनी अमोल जाधव यांची घेतलेली मुलाखत अवश्य ऐका.
सोमाणी ह्युंदाईचे Solapur शाखा व्यवस्थापक माननीय जाधव साहेब yes news मराठीच्या कार्यालयात आलेत. एकूणच ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये आणि त्यामध्ये कार सेगमेंटमध्ये प्रचंड मोठी उलाढाल Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये होते. याच अनुषंगाने जाधव साहेब आपल्याशी बोलणार आहेत. सर, एकूणच सोलापूरच्या कार सेगमेंटमध्ये दर महिन्याला साधारणपणे होणारी उलाढाल याबद्दल काय सांगाल?
सोलापुरातील ऑटोमोबाईल इंडस्ट्री हे दिवसेंदिवस वाढत जात आहे. साधारण 700 ते 800 हा मार्केट शेअर असणारा सेगमेंट आहे Solapur जिल्हा. आणि सोलापुरातील बरेच मध्यमवर्गीय किंवा यंग जनरेशन हे पुण्यात काम करत असल्यामुळे त्यांचा लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड वाढलेला आहे. ज्यावेळेस ते सोलापुरात येतात, घरच्यांसाठी गाडी असावी, आईवडिलांना गाडी असावी, ही एक प्रबल इच्छा असल्यामुळे सोलापुरातील automobile industry day by day वाढत आहे. आता भविष्यातही हा नंबर साधारण 1200 गाड्यांपर्यंत जाईल. त्यातलं सोमानी हुंडाईचा मार्केट शेअर साधारण 20% आहे. ऑलमोस्ट 100 गाड्यातल्या 20 गाड्या ह्या सोमानी हुंडाईच्या असतात. आणि सोलापुरातील लोकांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. साधारण वर्षभरातच आम्ही 100 गाड्या विकतोय. त्याचबरोबर अदर सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये पण आम्ही खूप अग्रेसिव्ह आहे. ग्राहकांचं पूर्णपणे समाधान कसं होईल यासाठी सोमानी हुंडाई अग्रेसिव्ह असेल. आणि सोमानी हुंडाईचा हा प्रवास 2011पासून आहे ते टिल डेट 2025पर्यंत आम्ही बारामती ही आमची मुख्य शाखा आहे. बारामतीनंतर पुणे, पुण्यात शिवाजीनगरला शोरूम आहे. त्यानंतर आम्ही सोलापुरात पदार्पण केलं. सोलापुरातील लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. इवन जुळे Solapur, अक्कलकोट, इन बिटवीन ग्रामीण एरियातल्या लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. त्याचबरोबर आम्ही सांगोल्यामध्ये पण प्रयत्न करतोय की लवकरात लवकर शोरूम ओपन करावं.
सर, कारमध्ये सुरुवातीला पेट्रोलमध्ये, त्यानंतर आत्ता डिझेलमध्ये, काही जण CNGमध्ये आणि आता EV सेक्टरमध्ये देखील पाहत आहेत. EVच्या बाबतीत काय राहील पुढचं धोरण?
EVच्या बाबतीत गव्हर्नमेंट खूप अग्रेसिव्ह आहे. पर्यावरणपूरक गाड्या ग्राहकाला मिळाव्या, त्यामुळं गव्हर्नमेंटच जागोजागी EV point बनवण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर प्रत्येक मॅन्युफॅक्चरिंगला त्यांच्या त्यांच्या लोकेशननुसार चार्जिंग स्टेशन बनवायला लावलेले आहेत. आणि गव्हर्नमेंट ऑफ Maharashtra किंवा जे आपण MSEB म्हणतोय महाराष्ट्रातली, तीसुद्धा खूप अग्रेसिव्ह आहे. तीही कमी दरात लोकांना इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करून देते, जेणेकरून ज्यावेळेस कस्टमर गाडी घेतो आणि तो जो चार्जिंग पॉईंट करतो त्याचे युनिट्सची जी कॉस्ट आहे जे रेग्युलर युनिटपेक्षा प्रति रुपयाने खूप कमी आहे. सोलापुरातली साधारण ती 8-9 रुपयाच्या आसपास असेल, जी कमर्शियल 16 रुपयाच्या आसपास असेल. Maharashtra गव्हर्नमेंटनी आत्ता साधारण 10,000 गाड्यांना जे EV गाड्या घेणार आहेत त्या लोकांना 1.5 लाख रुपयेपर्यंत सबसिडी दिली आहे. ते इनिशियल 10,000 गाड्या. गव्हर्नमेंट ऑफ Maharashtra खूप प्रमोशन करत आहे अशा गाड्यांसाठी की पर्यावरणपूरक गाड्या वापरल्या पाहिजे, लोकांना त्याची सवय झाली पाहिजे, झिरो मेंटेनन्स ह्या कन्सेप्टवर ते चालतात. हुंडई भविष्यात प्रत्येक मॉडेलमध्ये EV येईल, हायब्रिड पण येईल आणि हायड्रोजन प्रोजेक्टवर पण काम करत आहे.
सर, Solapur हे सुरुवातीला टेक्स्टाईल सिटी किंवा गरिबांचं शहर, कामगारांचं शहर असं म्हटलं जायचं. आता आपण बघतोय की प्रत्येक फोर व्हीलरमध्ये दोन दोन डीलरशिप सोलापूरमध्ये येत आहेत. सोलापूरच्या पोटेन्शियलबद्दल आपण काय सांगाल?
नक्की सर, हा प्रश्न आमच्यासाठी पण उत्साहाचा होता, कारण ज्यावेळेस आम्हाला डीलरशिप मिळाली त्यावेळेस कंपनीचे ॲनालिसिस असे होते की सोलापूरमधली ग्रोथ ही खूप फास्ट होणार आहे. जसं तुम्ही एक्झॅक्टली म्हणले की प्रत्येक डीलरशिपच्या ॲटोमोबाईलच्या दोन दोन डीलरशिप, तसं मारुतीच्या 2 आहेत, हुंडईच्या 2 आहेत, इवन महिंद्रा पण भविष्यात 2 येतील. जे मी मगाशी म्हणले की लोकांचं लिव्हिंग लाईफस्टाईल वाढत चाललं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांना जे आज बातमीपत्रात येतं IT hub सोलापूरचे नाव म्हणून लौकिकात येईल. सोलापूरची कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, एअरलाईन्स चालू झालेली आहेत, रेल्वे लाईन ही जी आहे ती सोलापुरातनं connect, you can go through Hyderabad, Bangalore, सगळ्या स्टेशनला Solapur कनेक्ट करते. इवन हायवे कनेक्टिव्हिटी खूप चांगली असल्यामुळे सोलापुरात ॲटोमोबाईल इंडस्ट्रीला खूप चांगलं भविष्य आहे हे प्रथमदर्शनी दिसते.
सर, कार घेतली की त्याच्या सर्व्हिसिंगचं टेन्शन असतं आणि सर्व्हिसिंगमध्ये आपण सोमाणी ह्युंदाईने काहीतरी वेगळं पॅकेज, SOT अशा नावाचे प्रकार आहेत. सर्व्हिसिंग सेक्टरमध्ये आपण सोमाणी ह्युंदाईनं काय विशेष लक्ष दिलं आहे?
सर्व्हिसिंगसाठी सर, ज्यावेळेस ग्राहक गाडी घेतो त्यावेळेस ग्राहकांनी गाडी घेतल्यानंतर त्याला हॅसल फ्री जी कन्सेप्ट म्हणतो आपण ती मिळली पाहिजे, किंवा यूज ऑफ कॉस्ट आहे किंवा मेंटेनन्स फ्री जी कॉस्ट आहे त्यासाठी आम्ही काम करतो आहे. शील्ड ऑफ ट्रस्ट आहे आमच्याकडे, वॉरंटी हा प्रकार आहे. शील्ड ऑफ ट्रस्टमध्ये काही गाड्यांचे जे पार्ट्स असतात ते part free of cost company बदलून देते, त्याला शील्ड ऑफ ट्रस्ट. त्यामध्ये क्लच प्लेट असेल, वेअर अँड टेअर पार्ट्स, तुमचे विंडशील्ड वायपर्स असतील, ब्रेक लायनर्स असतील, ह्या गोष्टीसुद्धा कंपनी तुम्हाला बदलून देते. त्याचबरोबर 3 वर्ष कंपनीकडनं वॉरंटी असतेच, पण ती जर एक्सटेंड करायची असेल 60,000 किलोमीटर, 80,000 किलोमीटर ती पेडमध्ये आहे. पण ज्यावेळेस तुम्ही मेंटेनन्सचा हा विचार करताय तर कंपनीकडनं 3 वर्ष free 1 lakh kilometre up to तुम्हाला काही मेंटेनन्स का येणार नाही आणि 3 वर्षापर्यंत ती हॅसल फ्री सर्व्हिस आहे.
धन्यवाद जाधव साहेब, आज आपण येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आलात आणि आमच्या विविध प्रश्नांना उत्तरे दिलात, त्याबद्दल येस न्यूज मराठीच्या टीमकडून आपलं मनापासून आभार.
Thank you. आपण मला हा मान सन्मान दिलात, आरतीसाठी बोलवलात. खरं तर मी तुमचा ऋणी आहे की सोलापुरात तुम्ही खूप ॲग्रेसिव्हली news वार्ता करतात. तुमचे बरेच इंटरव्ह्यू पाहिले, त्यात कळलं की जिल्हाधिकारीपासून साहेब येतात, आमदार साहेब आहेत, त्या पंक्तीत आम्हाला आणून ठेवलं म्हणजे ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. Thank you so much sir.
Lords ply laminates 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.